शहरातील विविध भागातील नागरिकांच्या समस्याचे निराकरण करावे, हजरत टिपू सुलतान सेनेची मागणी. कारंजा शहरातील विविध भागात राहणारे नागरिकांसमोर समस्यांचे डोंगर निर्माण झाले आहे. कारंजा शहरात नगर परिषद आहे की नाही, शहराची अवस्था पाहिल्यानंतर हा प्रश्न निर्माण होतो. शहरातील अनेक ठिकाणचे नागरिक विविध समस्यांची तोंडी तक्रार घेऊन नगर परिषद प्रशासनकडे गेले, परंतु त्यांच्या तक्रारीची दखल घेण्यात येत नाही असे नागरिकांचे म्हणणे होते. शेवटी शहरात सामाजिक क्षेत्रात काम करणारे हजरत टिपू सुलतान सेनेचे Washim जिल्हा अध्यक्ष अब्दुल रजीक अब्दुल अजीम व समाजसेवक मोहम्मद सलीम तेली यांनी शहरातील विविध परिसरात पाहणी करून नागरिकांच्या समस्याचे लेखी निवेदन कारंजा नगर परिषदचे मुख्याधिकारी यांना दिनांक 24/8/2024ला दिले. सदर निवेदनात असे म्हटले आहे की शहरातील अलकबीर नगर, लीलावती कॉलनी, गुरुदत्त नगर, लोकमान्य नगर, रहमान नगर, गौस नगर, अतुल नगर, नशेमन नगर, समता नगर, श्रीनाथ नगर, आझम नगर या परिसरात मागील 10 ते 8 वर्षापासून नागरिक परिवारासह राहत आहे, परंतु त्यांना पावसाळ्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. वरील परिसरात पक्के रस्ते नाही, नाल्यांचे बांधकाम नाही, कच्चे नाल्यासुद्धा नसल्याने घरातील सांडपाणी आणि रस्त्यावर साचत असल्याने आरोग्याला धोकादायक आहे. लहान लहान शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेत जाणे येणे करण्यासाठी व नागरिकांना जाणे येणे करण्यासाठी तारेवरची कसरत करून गेल्यासारखे जावे लागते. रस्त्यावर खड्डे पडले आहे, परंतु पाऊस आल्यावर खड्ड्यात पाणी भरून असते, त्यामुळे पायी जाणे येणे करत असताना खड्डे दिसत नाही. अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्यावर चिखल राहत असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. सदर परिसरातील नागरिकांच्या समस्यांचे निराकरण लवकरात लवकर करावे, तसेच सदर परिसरात रस्ते व नाल्यांचे बांधकाम लवकर लवकर करावे अशा मागणीचे निवेदन हजरत टिपू सुलतान सेनेचे Washim जिल्हाध्यक्ष अब्दुल राजिक अब्दुल अजीम व समाजसेवक मोहम्मद सलीम तेली यांनी कारंजा नगर परिषदचे मुख्याधिकारी यांना दिले आहे.